नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, रोजच्या रोज कोणत्या विषयावर बोलायचं असा विचार करताना विषय सापडतातच आणि दुर्दैवाने याच्यामध्ये अनेक वाईट विषय असतात. मी भ्रष्टाचार असतो, कोणी धार्मिक विद्वेषी अशा प्रकारचं वक्तव्य केलं असतं, कोणी गैरव्यवहार केला असतो, कोणी कॉपी केलेली असते आणि कोणी बलात्कार देखील केलेला असतो. आज अत्यंत गंभीर अशा घटनेबद्दल आपल्याला बोलायचं आहे आणि ती घटना आहे स्वारगेट बस डेपो जो आहे पुण्यातला, ज्या ठिकाणाहून असंख्य एसट्या विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि ठिकठिकाणी जात असतात. त्या स्वारगेट बस डेपोशी मी जेव्हा तरुणपणापर्यंत म्हणजे वयाच्या 20-21पर्यंत पुण्यातच होतो, तिथून मी सातारा, सांगली, कोल्हापूरला जाताना अनेकदा स्वारगेट बस डेपोवर जायचो. समोर जो PMTचा म्हणजे पुण्यातला बस स्टँड आहे, जिथून पुण्यातल्या बसेस धावतात, या ST स्थानकामध्ये जिथे गाड्या पार्क केलेल्या असतात त्यामधल्या शिवशाही या बसमध्ये काल म्हणजे पहाटेच्या सुमारास एका मुलीवरती बलात्कार झाला. डेपोमध्ये पार्क केलेली शिवशाहीची बस, त्या माणसाने जो दत्ताराम त्याचं काय नाव आहे आरोपी, जो नराधम आहे, त्यांनी तिच्यावरती बलात्कार केला आणि त्यानंतर बिनधास्तपणे तो निघून पसार झाला. आता त्याचा शोध चालू आहे, कदाचित हा व्हिडिओ रिलीज होईपर्यंत शोध लागेल सुद्धा आणि त्या नराधमाला कडक शासन व्हायलाच पाहिजे. पण शिवशाही बस आणि या बसमध्ये हा अत्याचार झाला आहे. मी साधारण एक 1.5 महिन्यापूर्वी सांगलीला गेलो असताना स्वारगेट बस डेपोमध्ये होतो आणि त्या ठिकाणी जी गैरव्यवस्था होती, दुर्गंधी होती, अव्यवस्था होती, गलिच्छपणा होता, अजागळपणा होता, तो बघून मी एक पोस्ट लिहिली होती की इतका महत्त्वाचा ST depot, बारामतीचा ST depot अजितदादांनी चांगला केला, पण हा ST depot असा कसा, अनेक भणंग लोक, काही संशयास्पद व्यक्ती तिथे अशा दिसत होत्या आसपास. मुळात अशा महत्त्वाच्या बस डेपोची सुरक्षा काय असते, चोख व्यवस्था असायला पाहिजे आणि डेपोमध्ये बलात्कार होतो.
पहाटे हे कुठल्याही वेळी असा डेपोमध्ये बलात्कार होतो. आणि मग ज्यावेळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर काही चॅनलवाल्यांनी दाखवलं की या बसेसमध्ये कंडोम, अंतर्वस्त्र आणि अनेक वस्तू अशा पडलेल्या दिसल्या. अन्य बसेसमध्ये सुद्धा. हे किती गंभीर आहे, किती गलिच्छ आहे आणि किती संतापजनक आहे. आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते, म्हणजे त्यांची जी होती ती खरी शिवशाही, ती शिवशाही असती तर त्यांनी या आरोपीचं काय केलं असतं? मुळात त्याला त्याचा व्यवस्थित न्याय केला असता. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात मुळातच कायद्याचा एवढा धाक होता की असे प्रसंगच क्वचितच घडायचे. आज पोलिसांचा धाक राहिलेला नाही आहे. बदलापूरमध्ये चिमुकल्यांवरती अत्याचार झाल्यानंतर तिथे लोक जमा झाले आणि ते फाशी द्या फाशी द्या म्हणायला लागले. तेव्हा त्याबद्दल जे सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी राजकारण केलं, त्याबद्दल जे जमले होते लोक तिथे आणि तिथे ज्या पक्षांचे लोक होते ते उत्स्फूर्तपणे तिथे जमा झालेले होते. ते राजकारण ते नव्हतं. मला वाटतं सुषमाताई अंधारे वगैरे सुद्धा तिथे गेलेले होते. अरे, एखाद्या महत्त्वाच्या कारणासाठी जर राजकीय पक्ष उतरत असेल मैदानात आंदोलनामध्ये, तर ते राजकारण नाही, ते समाजकारण असतं. मग राजकारण म्हणजे काय? शेवटी सामाजिक प्रश्नांवरती लढा तर उभा राहायला पाहिजे ना. चिमुकल्यांवरती अत्याचार झाल्यानंतर ते आले तेव्हा ते राजकारण. आणि मग यांनी त्या अक्षय शिंदेला गोळ्या घातल्या, एन्काउंटर केला त्याच्या, ज्याच्याबद्दल कोर्टाने ताशेरे मारले. तोपर्यंत हे मुख्यमंत्री तेव्हाचे एकनाथ शिंदे, जे माझी शिवशाही आहे शिवशाही म्हणत असतात, त्यांनी काय म्हटलं, ते म्हणाले की बघा आम्ही जो न्याय केला आणि हे काय म्हणतात बघा, हे आमच्यावरतीच आरोप करतायत, अक्षय शिंदेची बाजू घेत आहेत. अशी अत्यंत भिकार राजकारण, चुकीचं राजकारण एकनाथ शिंदे करत होते. मुख्यमंत्री हा त्यांनी जबाबदारपणे बोललं पाहिजे. एन्काउंटरचं समर्थन करण्याचं कारण नाही, नीट पुरावे मांडून न्याय व्हायला पाहिजे तो. आणि मग लोकांनी प्रश्न केला की अक्षय शिंदे जर काही बोलला असता तर त्या संस्था चालक जे होते त्यांच्या काही भानगडी उघडकीस आल्या असत्या का, म्हणून त्याचा एन्काउंटर केला का, हा प्रश्न होता. पोलिसांना न्यायदानाचा अधिकार नाही, तो न्यायाधीशांनी दिलेला आहे. ही बेसिक गोष्ट आहे. तेव्हा सवंगपणे कधी वक्तव्य करून आम्हीच फक्त महिलांचे त्राते आहोत असं सांगण्याचं कारण नाही. हे झालं राजकारण. पण बेसिक प्रश्न आहे तो असा की पुणे हे महाराष्ट्राची काय देशाची एक सांस्कृतिक राजधानी, पुण्यामध्ये देशातले सगळ्यात जास्त परदेशी आणि अन्य राज्यातले विद्यार्थी पुण्यात शिकायला येतात. शैक्षणिक राजधानी आहे. आज पुण्यामध्ये तुम्ही फर्ग्युसन कॉलेज, लक्ष्मी रोड, कुठल्याही पेठेत जा किंवा आसपास कुठेही जा, तिथे अनेक हॉस्टेल्स दिसतील किंवा पेईंग गेस्ट म्हणून मुलं राहत आहेत. आणि 16, 17, 18, 20 वर्षाची मुलं शिकायला येतात आसपासच्या गावातनं, राज्यांमधनं, आणि ती पेईंग गेस्ट म्हणून राहतात, हॉस्टेलमधनं राहतात, खोली घेऊन चौघं चौघंजण राहतात. जेवढं स्वस्त कुठे मिळेल तेवढं जेवतात, कारण कमीत कमी खर्चात भागवायचं असतं त्यांना. आणि त्यामध्ये असंख्य मुली असतात. या मुलींची सुरक्षा असायला हवी की नको? बेसिक गोष्ट आहे. पण पुण्यामध्ये तुम्हाला आठवत असेल, सदाशिव पेठेत एका तरुणाने एका मुलीवरती कोयत्याने वार केला, मग एका दुसऱ्या तरुणाने तिला वाचवलं. शिवाय तुम्हाला आठवत असेल की IT engineer असलेल्या एका मुलीवरती अत्याचार झाला होता. म्हणजे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये अत्याचार होतातच, मग ते बीड असो, हिंगोली असो, कुठेही असो, जळगाव असो. पण पुण्या मुंबईसारख्या शहरात, मुंबईमध्ये शक्ती मिल कंपाऊंडमध्ये अत्याचार झाला, मुंबईमध्ये रेल्वेमध्ये अत्याचार झाले, हल्ले झाले, भर रस्त्यामध्ये अत्याचार झाले. मुंबई पुणं सारखे शहरंसुद्धा सुरक्षित नाही आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की बेसिक प्रश्न काय. एक अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट म्हणजे रेल्वे स्टेशन्स. मी तुम्हाला सांगतो, पूर्वी पुणे स्टेशन असेल, शिवाजीनगर स्टेशन असेल, तिथे रात्री अपरात्री जर महिला उतरल्या तर तिथे ट्रॅफिक पोलीस जो असेल, अगदी आता दादर स्टेशनला सुद्धा आता तो दिसत नाही, ट्रॅफिक पोलीसचा माणूस असेल तो नंबर लिहून घ्यायचा की अरे कुठल्या बस, कुठल्या रिक्षाने, कुठल्या टॅक्सीने या हे चाललेले आहेत. तसं शिवाजीनगर, पुणे, स्वारगेटमध्ये सुद्धा असं दिसायचं कधी कधी, आता तसं दिसत नाही. या महिला ज्या रात्रीच्या गाडीने पुण्यात पोचतात किंवा रात्रीच्या एसटीने पुण्यात पोचतात, त्यांना सुरक्षितरित्या पोचवण्याची जबाबदारी आहे आणि ते बघितलं पाहिजे. पण रेल्वे स्टेशन्स बघा, ST depot बघा, बस स्टँड बघा, अगदी विमानतळ बघा, या ठिकाणी सुद्धा पोलिसांची गस्त जर नसेल तर त्याला काय अर्थ आहे? स्वारगेटला स्वारगेट पोलीस चौकी आहे. स्वारगेट हे अत्यंत मध्यवस्तीमध्ये आहे, गर्दीचं वर्दळीचंच ठिकाण आहे, तिथेही सुरक्षा नसेल. आणि आता 21 काय 20-25 सुरक्षा रक्षक होते, त्यांना जे प्रताप सरनाईक आहेत त्यांना यांनी निलंबित केलेलं आहे.
म्हणजे हिंदी चित्रपटामध्ये गुन्हा घडून झाल्यानंतर मग पोलीस येतात, आता कारवाई सुरू आहे, मग कडक कारवाई करणार आहेत अशी घोषणा झाली. मग आता सगळ्या रिव्ह्यू घेणार आम्ही. मुरलीधर मोहोळ एक म्हणतायत, मग अजितदादा म्हणाले की अत्यंत गंभीरपणे आम्ही घेतलेलं आहे. आणि गंभीरपणे पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत आहे. पुण्यामध्ये गब्बर झालेले, जमिनी विकून श्रीमंत झालेले अनेक जण मस्तवाल अशी तरुण वाटेल तशा स्पीडने गाड्या चालवतात, दंगामस्ती करतात, हॉटेलमध्ये दारू पिऊन, बेकायदेशीर बिअर बार आहेत. पुण्यामध्ये हिट अँड रन केस तुम्हाला आठवतच असेल ते, आणि पोलिसांना हप्ते जातात त्याचे. हे रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा नेऊन जाहीरपणे सांगितलेलं होतं, हप्तेबाजी कशी चालते, बेकायदेशीर बार आहेत ते जेव्हा टीका झाली आणि त्यांना राजकीय आशीर्वाद आहे हे लक्षात आल्यानंतर तोडकाम करावं लागलं. आणि तोडकाम केल्यानंतर हे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणतात, बघा मी कसा बुलडोजर बाबा झालेलो आहे, हे असं सांगत होते. अरे ते बेकायदेशीरपणे चालवले जात होते, लोक मोर्चे नेत होते, मोर्चे नेईपर्यंत तुमच्या लक्षात आले नव्हतं ते. अशा अनेक गोष्टी पुण्यामध्ये, पुण्यात ट्रॅफिक पोलीस सुद्धा दिसत नाही अनेक ठिकाणी, तुम्हाला सांगतो पुण्यासारख्या ठिकाणी. आता अजून एक गोष्ट, एक तर गस्ती कमी आहे, गस्ती कमी पडती आहे, आणि ST डेपोमध्ये शिवशाही बस किंवा अन्य बसेसमध्ये ज्या पार्क केलेले असतात किंवा त्यांचा टाईमटेबल नंतर असेल, गाड्यांचं नंतर गाडी जायची असेल कुठे, त्या ठिकाणी ही मुलगी पुण्याहून फलटणला निघाली होती. तिला त्या तिथल्या एका माणसाने तिची दिशाभूल करून सांगितलं की ही गाडी जाणार आहे. ती म्हणे गाडीत तर कोणी दिसत नाही, नाही येतील म्हणे. आणि मग त्याने अत्याचार केला. CCTV तिथे सगळीकडे आहे, ते CCTV नुसते लावून उपयोग नाही, मॉनिटरिंग करायला पाहिजे ना. संशयास्पद काही चाललं असेल तर ते कोणीच बघत नसेल तर काय उपयोग काय CCTV बसून त्याचा. दुसरी गोष्ट अशी की या बसेसमध्ये या मी तुम्हाला सांगतो कंडोम म्हणजे संतनी नियमनाची साधनं, कंडोम आणि बाकीच्या गोष्टी सापडत असेल, बिअरच्या बाटल्या, तर या गाड्या या अड्डा बनला आहे का? अशा गाड्या रिकाम्या ज्या गाड्या असतात तिथे रात्री अपरात्री असे प्रकार चालतात का? त्या बदल्यात सुरक्षा रक्षक पैसे घेत होते का? त्यांच्या डोळ्यादेखत चालले असणार हे प्रकार पोलिसांना माहीत नाही का? का हप्ते चालू होते तिथे? हे सगळं चौकशी केली पाहिजे. आणि याच गोष्टी अन्य ठिकाणी सुद्धा होऊ शकतात ना.
मुळात कुठल्याही रेल्वे स्टेशनामध्ये, बस डेपोमध्ये, ST स्टँडमध्ये कोणीही असे माणसं दिसतात बघा, भडंग माणसं, गुंड माणसं येतात जातात, पडतात तिथे, पडलेले असतात, झोपतात, आओ जाओ घर तुम्हाला, हे थांबलं पाहिजे पहिलं. मुळात हे सगळे डेपो स्टेशनं ही बंद असली पाहिजे. तुम्ही तिकीट काढलं असेलच तर जा ना, ते काय झोपण्याचं, टिंगलटवाळी करण्याचं हे नाही, उखाळ्या पाखाळ्या करण्याचं ठिकाण नाही. पण तिथे अनेक तरुण हे येतात आणि त्यापैकी बायकांकडे बघत असतात, त्यांचे कटाक्ष टाकतात, त्यांना फॉलो करतात. हे प्रकार थांबले पाहिजेत. आता अजितदादा म्हणाले, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की, आणि ते पुण्याचे पालकमंत्री आहेत, ज्यावेळी विरोधी पक्षात येते होते तेव्हा कोयता गँग, कोयता गँग काय चाललंय असं ते म्हणाले, हे थांबलं पाहिजे. पण त्यांच्या काळात सुद्धा थांबलं नाही आहे. हिट अँड रन केसमध्ये त्यांच्याच पक्षाचा होता आमदार, आणि तो त्या बिल्डरच्या बाजू, ज्या बिल्डरच्या मुलांनी ह्या प्रताप केला त्या बिल्डरच्या बाजूची वकिली करत होता तो राष्ट्रवादी अजितदादा गटाचा आमदार. दुसरी गोष्ट अशी, आता धंगेकरांनी या प्रकरणात आवाज उठवला आहे. धंगेकरांनी सांगितले की पुण्यातल्या मुलीबाळी सुरक्षित नाही, स्वारगेटमध्ये असे अनेक प्रकार चालतात, सतत चालत असा आरोप केला थेट त्यांनी. धंगेकर हा रस्त्यावरती लढणारा माणूस आहे हे लक्षात घ्या. मी त्यांच्या काही टीका केली असेल, एक रील बनवलं होतं मध्यंतरी त्यांच्या, ते पक्षांतर करणार म्हणून, त्याचा इथे संबंध नाही. पण या प्रकरणात त्यांनी आवाज उठवलेला आहे आणि हे या प्रकरणाचा पाठपुरावा केला पाहिजे ही गोष्ट. आणि अन्य ठिकाणी असे प्रकार घडू नयेत म्हणून सुद्धा त्यांनी आवाज उठवला पाहिजे आणि ते आवाज उठवतील, कारण तो लढणारा माणूस आहे, तो AC केबिनमध्ये बसणारा माणूस नाही. आता दुसरी गोष्ट की जशा एक तर कंत्राटी भरती आहे का या सुरक्षा रक्षकांची, म्हणजे ते आता गेले नवीन सुरक्षा रक्षक आले, त्यांचे बॅकग्राऊंड तपासली पाहिजे मुळात सुरक्षा रक्षकांची. केवळ कडक कारवाई केली आणि म्हणून टाळ्या मिळवण्याचा हा प्रकार होता कामा नये. असा प्रकार पुन्हा घडू नये म्हणून काय केलं पाहिजे हे बघितलं पाहिजे. मुळात पुण्यातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे बोंबलली आहे. एवढ्या तरुणी अन्य ठिकाणाहून लहान लहान मुली, काही मुली तर शाळेत जाण्यासाठी सुद्धा येतात, कॉलेजमध्ये जाण्यासाठी येतात, युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्यासाठी येतात. अशा मुलींची सुरक्षितता कोण बघणार? बाकी अर्धपोटी राहिलेल्या ग्रामीण भागातल्या काही रोजगारासाठी येतात, त्यांची सुरक्षितता करायला नको का? काय चाललंय काय पुण्यामध्ये?
पोलीस काय करतायत? केवळ त्या गजानन मारणेला फरशीवर बसवलं तुम्ही, कारण मुरलीधर मोहोळ जे आता नागरी वाहतूक राज्यमंत्री आहेत त्यांच्या एका माणसाला त्यांनी मारलं, मग पोलीस यंत्रणा जागी झाली. सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत असा प्रकार घडला असता तर हे काहीही झालं नसतं, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. दुसरी गोष्ट अशी की बघा, अनेक गोष्टी घडत असतात. जसं एक तर काय की ही जी या गाडीत हा शिवशाहीचा प्रकार घडला, ती गाडी लॉक नव्हती, कोणाचं लक्ष नाही, अशी गाडी लॉक का नाही? नंतर अशा मध्ये मध्ये तिथे राऊंड मारली पाहिजे सुरक्षा रक्षकांनी, ही गोष्ट आहे ना. त्यामुळे मुळात आता असं आहे की सातत्याने लैंगिक अत्याचार होतात, त्यामध्ये लहान मुली सुटत नाहीत, तरुणी सुटत नाहीत, प्रौढ महिलांवरती सुद्धा अत्याचार होतात. हे सगळं भयंकर चाललेलं आहे. म्हणजे कलकत्त्यामध्ये मेडिकल कॉलेजमध्ये, हॉस्पिटलमध्येच महिला डॉक्टरवरतीच अत्याचार होतो, रेल्वेत होतो, ST बसमध्ये होतो, भर रस्त्यात होतो, जंगलात होतो, एखाद्या फ्लॅटमध्ये घुसून अत्याचार केला होतो. एकही जागा सुरक्षित नाही महिलांसाठी. आणि हे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतायत, आमची शिवशाही आहे असं म्हणतात. हे एकनाथ शिंदे तेच म्हणतात, अजितदादा म्हणतात, devendrafadnavis म्हणतात. आणि एकनाथ शिंदे तर कुठल्याही भाषणामध्ये समोरच्या महिला या आमच्या लाडक्या बहिणीच आहेत. स्टेजवरती मध्यंतरी एक महिला नेते आल्या होत्या, हां आली आमची लाडकी बहीण असं म्हणायचं. मग माता भगिनी, माय लेकी असे शब्द करून भावनात्मक बोलायचं. प्रत्यक्षामध्ये काय करताय तुम्ही? तुम्ही लाडक्या बहिणींना सुद्धा केवळ मतांसाठी त्यांना एक प्रकारे त्यांना लाच देण्याचा प्रकार, की निवडणुका आल्या म्हणून त्याच्या अगोदर तुम्हाला लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे होते, त्याच्या अगोदर अनाऊन्समेंट करायची होती, निवडणुकीसाठी ती अनाऊन्समेंट केली. त्यानंतर मग त्यातल्या 5-10 महिलांना वगळण्यात आलं, कारण त्या चांगल्या धनदांडग्या होत्या, श्रीमंत होत्या. मग निवडणूक झाल्यानंतर विजय मिळाल्यानंतर त्यांची काटछाट सुरू झाली, तो पण त्यांचीही मतं यांना हवी होती. लाडक्या बहिणी वगैरे काही नाही आहेत, लाडक्या लेकी माता भगिनी काही नाही, त्या त्या मतदार म्हणून हे बघतात केवळ केवळ त्यांचा फायदा आपल्याला मतांसाठी कसा होईल, सत्ता मिळवण्यासाठी कसा होईल, हीच त्यांची केवळ एक इच्छा असते, बाकी काहीही नाही. अनेक गंभीर प्रकार घडून देखील आता याच्यामध्ये मी तुम्हाला महायुती आणि महाविकास सरकार असा क्षुद्र राजकारण करणार नाही, फक्त तुम्हाला एक असा डेटा दाखवतोय, आकडेवारी तुलनात्मक.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये 109 महिलांवरती अत्याचार झाले होते एका वर्षातमध्ये. महाविकास आघाडीच्या काळात, म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतात. महायुतीच्या काळात 126वर आकडा गेला. अल्पवयीन मुलींवरती अत्याचार महाविकासच्या काळात 249, महायुतीच्या काळात 332. पोस्कोच्या अंतर्गत म्हणजे जे बालकांवरचे अत्याचार 524 महाविकास आणि महायुतीच्या काळात 590. याचा अर्थ महायुतीच्या काळामध्ये सर्व प्रकारचे गुन्हे वाढले. याचा अर्थ महाविकास आघाडीच्या काळात जे गुन्हे, जी आकडे होती, जे गुन्हे होते ते कमी होते म्हणून महाविकास आघाडी महान असं मी बिलकुल म्हणत नाही आहे. कुठल्याही काळामध्ये हे गुन्हे 0% आले पाहिजेत या असा आपला प्रामाणिक प्रयत्न पाहिजे आणि याचं राजकारण करण्याचं कारण नाही आहे. अजितदादा म्हणाले की फाशी देऊ आम्ही यांना. फाशी देण्याची वगैरे तुम्ही फाशी देण्याचं किंवा कुठलीही शिक्षा देण्याचं काम हे न्यायालयाचं. ही अशी सवंग भाषा उपमुख्यमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी करण्याची काहीच गरज नाही. तुम्ही गुन्हा होऊ नये यासाठी दक्षता घेतली पाहिजे. पोलिसांचा वचक, कायद्याचा धाक पाहिजे. पण अनेक पोलीस जर संशयास्पद चारित्र्याचे असतील, गुंडगिरी ते स्वतःच करत असेल, कोणी दारू पिऊन धिंगाणा घातले पोलिसांनी असंही आपल्याला दिसतं, हप्ते घेत आहेत भर रस्त्यामध्ये हे दिसतं आपल्याला. आणि पोलिसांवर अशीही टीका केली म्हणजे सगळ्या पोलिसांना टीका करते. पण हल्ली एक राजकीय पक्ष आहे, विशेषतः मनसे, नाही पोलीस हे सगळेच चांगले असं अजिबात नाही आहे. तसं असतं तर महाराष्ट्रात ही गुन्हेगारी वाढली नसती. लाचबाजी, भ्रष्टाचार पोलीस खात्यात जास्त आहे. महसूल खातं नंबर 1, नंबर 2 पोलीस खातं. आणि इथे सुरक्षा रक्षक जे आहेत ते सुद्धा इथे भ्रष्ट निघाले स्वारगेटमधले. पोलिसांची गस्त कमी पडलेली आहे. त्यामुळे हा प्रश्न कमी होण्यासाठी म्हणून पोलिसांची भरती वाढवली पाहिजे, पोलिसांची गस्त वाढवली पाहिजे, CCTVचं फुटेज बघितलं पाहिजे, नुसतं लावून उपयोग नाही. आणि शिवाय महिलांना प्रशिक्षित केलं पाहिजे की असं कुठलंही संकट आलं तर त्याचा सामना कसा करावा. या हे आता मी तुम्हाला सांगतो आहे की एक गंभीर गोष्ट. अनेक वर्षांपूर्वी म्हणजे जवळजवळ एक 28 एक वर्ष झाली, 28 हां 30च वर्ष झाली, जळगाव वासना कांड असा प्रकार घडला होता. जळगावमध्ये तुम्हाला सांगतो, जळगाव आणि भुसावळमध्ये असे खूप प्रकार झाले होते, पण जळगाव सेक्स स्कॅम किंवा जळगाव वासना कांड असं म्हटलं जात होतं. आणि त्यामध्ये काय झालं होतं की मुख्य आरोपी कोण होता? एक काँग्रेसचा नेता होता लोकल, पंडित सपकाळे नावाचा, आणि अन्य अनेक जण होते. तो काय करायचा, तो माजी नगरसेवक होता.
त्याला म्हणजे त्यांनी तो बायकांवरती नजर ठेवायचा, म्हणजे ते कुठे कुठे तो किंवा त्यांचे गुंड असे हे college campus, beauty parlour, ice cream parlour, bus depot अशा ठिकाणी, स्टेशन्स अशा ठिकाणी बायकांवरती किंवा विद्यार्थी तरुणी त्यांच्यावरती नजर ठेवायचं. त्यातील काहींना हेरायचं, मग त्यांना एक काहीतरी गुंगीचं औषध द्यायचं आणि मग त्यांचे फोटो काढायचे. किंवा काही जणांना असं करायचं की गुंगीचं औषध न देता सुद्धा काही ते ओळख काढून फोटो काढायचे त्यांचे आणि मग ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात करायचं. किंवा गुंगीचं औषध द्यायचं आणि मग बडे बडे व्यापारी, उद्योगपती, राजकारणी यांच्याशी संबंध त्यांचा शारीरिक संबंध आणायचा, त्याचे व्हिडिओ कव्हरेज करायचं आणि मग ब्लॅकमेलिंग करायचं. असे प्रचंड संख्येमध्ये प्रकार झाले. लैंगिक अत्याचार आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून त्यापैकी काही पीडितांनी तक्रारी केल्या आणि मग या प्रकरणाचा हे प्रकरण बाहेर आलं. खूप गाजलं होतं सगळ्या महाराष्ट्रात, काही देशात प्रकरण गाजलं होतं. आणि मग त्यामध्ये या स्कॅन्डलमध्ये 300 ते 500 तरुणी अडकल्या होत्या असं बाहेर आलं. अत्यंत गंभीर प्रकार होता. या तरुणींना अशा प्रकारे त्यांच्यावर अत्याचार करणं हे भयंकर होतं. अक्षरशः महाराष्ट्राला काळीमा फासणार होतं. आता तुम्हाला सांगतो की पोलिसांच्या तपासात त्यामध्ये जळगावच्या सेस्कॅमध्ये काही ऑब्जेक्शनेबल असे फोटो सापडले आणि मग 5 आरोपींना शिक्षा झाली. तो सपकाळे वगैरे सुद्धा गेले आत आणि 2000मध्ये त्यांची सुटका झाली. 4 वर्ष त्याला कारावास झाला होता सपकाळेला. कारण हायकोर्टाने सांगितलं की त्याच्या विरोधातले पुरावे काही विश्वसनीय नाही आहेत. मग एक महिलांचा तिथे मोर्चा नेला, कलेक्टरच्या ऑफिसवरती मोर्चा गेला, काही पुतळे जाळले गेले, म्हणजे प्रतिकात्मक पुतळे जाळले गेले. आणि मग काही काही प्रकरणं दाबून टाकायला सुरुवात झाल्यावरती महिला संघटना आक्रमक झाल्या. आणि मग काय झालं की मग एक दीपक जोग हे तिथे अधीक्षक होते. त्या दीपक जोगांनी फार चांगला तपास केला. मग मीरा बोरवणकर, अरविंद इनामदार यांची एक खास पथक नेमण्यात आलं आणि पुण्यात विशेष न्यायालय स्थापन केलं सरकारने. न्यायाधीश होत्या मृदुला भाटकर, ज्या अत्यंत आदर्श अशा प्रकारच्या न्यायाधीश, त्या निवृत्त झाल्या तर उत्तम लिखाणही करतात. आणि जळगाव आणि भुसावळ मध्ये ज्या केसेस तयार झाल्या, 12 बलात्कार, 20 लैंगिक अत्याचार, प्रत्यक्ष अत्याचार खूप झाले होते, पण प्रत्यक्ष केसेस म्हणजे आरोपपत्र वगैरे एवढं या 12 बलात्कार आणि 20 लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल करण्यात आले. याच्यामध्ये अनेक राजकारणी, डॉक्टर्स, उद्योजक, व्यापारी हे गुंतलेले होते. आणि शेवटी काय झालं की काही तक्रारी उशिरा नोंदवल्या गेल्या, पुरावे सापडले नाहीत आणि त्या काही मेडिकल रिपोर्ट्सची कमतरता होती. आणि असं असतानासुद्धा या मीराताई बोरवणकर, अरविंद इनामदार, दीपक जोग यांनी फार चांगलं काम केलं. पण हे सगळं झालं, काही जणांना शिक्षा झाल्या वगैरे ठीक आहे, पण जळगाव सेक्स स्कॅमला 30 वर्ष उलटून गेली तरी आजही असे प्रकार घडत आहेत ठिकठिकाणी. आणि आज तर थेट स्वारगेटमध्ये बलात्काराचं प्रकरण झालं. मुंबईमधल्या लोकलमध्ये झालं हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. अत्यंत भयानक अवस्था आहे ही. कायदा आणि सुव्यवस्था हाताळणं ही पोलिसांची जबाबदारी, सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. आमची ही शिवशाही आहे, आम्ही लाडके भाऊ आहोत असा नुसता प्रचार करून उपयोग नाही, इव्हेंटबाजीचा उपयोग नाही. सिस्टीममधलं, गव्हर्नन्समधलं, प्रशासनातलं जी कमतरता आहे ती दूर करणार की नाही तुम्ही, हा प्रश्न आहे. आणि मी तुम्हाला सांगतो एक शेवटची गोष्ट म्हणून, असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स नावाची जी संस्था आहे, त्या असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्सनी एक आकडेवारी दाखल केलेली होती, आकडेवारी तयार केली होती. आणि त्यामध्ये म्हटलं होतं की 2024 सालची आकडेवारी आहे, त्यामध्ये 135 आमदार आणि 16 खासदार या लोकसभेतले असे आहेत की ज्यांच्यावरती महिला अत्याचाराचे गुन्हे नोंदवलेले आहेत आणि त्यामध्ये काही महाराष्ट्रातले सुद्धा लोकांचा समावेश आहे. ही आकडेवारी त्यांनी गोळा केलेली आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे 135 आमदार देशातले आणि 16 खासदार यांच्यावरती महिला अत्याचाराचे गुन्हे नोंदवलेले आहेत. म्हणजे ज्यांनी कायदे करायचे, ज्यांनी कायदा आणि सुव्यवस्था सांभाळायची किंवा त्या म्हणजे सत्तेत असताना, विरोधात असताना त्याबद्दल आवाज उठवायचा, त्यापैकीच अनेक जण जर या भयानक पापामध्ये सामील असतील तर काय परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी सुरक्षा रक्षकच भक्षक झाला असेल. आता मला आठवते की वडाळ्याला एक प्रकरण घडलं होतं, तिथे एका सुरक्षा रक्षकांनी त्या सोसायटीमध्ये, मला वाटतं पुरकायस्थ असं त्या मुलीचं नाव होतं, तिच्या घरात प्रवेश करून अत्याचार केला, तिला ठार मारलं. अशा अनेक केसेस घडतायत आणि लाज आणणाऱ्या आहेत त्या. आपल्या सगळ्यांना शर्मेने मान खाली घालाव्या लागतील अशा या घटना आहेत. चिमुकल्यांपासून प्रौढ महिलांपर्यंत आपण कोणालाही सुरक्षितता देऊ शकलो नाही.
याचा जेवढा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे, पण केवळ धिक्कार करून उपयोग नाही. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची खरी शिवशाही प्रत्यक्षात आणण्याच्या दिशेने पावलं टाकायला पाहिजेत. ही या एकनाथ शिंदे, फडणवीस, अजितदादा पवारांची ही कसली शिवशाही आहे? छे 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 छे. कठीण आहे सगळं, कठीण आहे. या सगळ्या गोष्टीबद्दल मी अत्यंत संताप व्यक्त करतो, धिक्कार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर ही परिस्थिती सुधारावं म्हणून प्रार्थना करतो. तूर्तास इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं त्यासाठी बेल आयकनचं बटन दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, शेअर करा, एवढं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.